Aai tulja bhavani संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी. इतकंच नव्हे तर ज्यांच्यामुळे रयतेचं स्वराज्य निर्माण झालं अशा आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची अर्थात chhatrapati shivaji महाराजांची कुलदेवता म्हणजे माता तुळजाभवानी. पण हीच तुळजाभवानी आपला शेजारी देश असलेल्या नेपाळच्या राजाचीही कुलदेवता आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? पण महाराष्ट्रातल्या देवीचा नेपाळच्या राजाशी काय संबंध? ती त्यांची कुलदेवता कशी? यामागची नेमकी गोष्ट काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी पूर्ण shaktipith म्हणजे tuljapur. भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी म्हणून या देवीला त्वरिजा, तुरजा, तुळजा या नावाने ओळखलं जातं. या तुळजाभवानी देवीचे ठिकठिकाणी भक्त आहेत, त्यामुळे महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणाहून शेकडो भाविक देवीच्या दर्शनाला नेहमीच येत असतात. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे ही tuljapurची तुळजाभवानी नेपाळच्या राजाचीही कुलदैवत आहे. पण ती नेमकी कशी? तर यामागे एक ऐतिहासिक घटना सांगितली जाते. कर्नाटकी घराण्याचा हरिसिंह हा बिहारच्या चंपारण्याचा राजा होता. यांचं घराणं दक्षिण भारतातलं होतं. त्यांच्या देवघरात तुळजाभवानीची मूर्ती होती. पुढे जेव्हा दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन तुघलक याने हरिसिंहला युद्धात पराभूत केलं तेव्हा हरिसिंह Nepal ला पळाला. तो जाताना आपल्यासोबत देवघरातील तुळजाभवानीची मूर्ती घेऊन गेला. Nepal मध्ये तेव्हा मल्ल राजांचं राज्य होतं. तिथल्या रुद्रमल्ल या राजाला एक मुलगी होती. तिच्याशिवाय नेपाळच्या राजाला वारस नव्हता. तेव्हा रुद्रमल्लने तिचं लग्न हरिसिंहच्या मुलाशी जयपाल सिंगशी लावून दिलं. मल्ल घराण्याला वारस नसल्याने रुद्रमल्लनंतर सर्व सत्ता जयपालदेवच्या हाती आली. साहजिकच तुळजाभवानीचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी असल्याची भावना हरिसिंगच्या वंशजांची होती. त्यामुळे हरिसिंगांच्या वंशजांनी प्रथम Nepal मधील भक्तपूर या ठिकाणी श्री तुळजाभवानीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. एक सुंदर मंदिर उभारलं. तेव्हापासून तुळजाभवानी तिथल्या राजांची कुलदेवता बनली. नेपाळी भाषेत तुळजाभवानीला देगू Taleju bhavani असं म्हटलं जातं. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. म्हणजेच नेपाळच्या राजाची कुलदेवता तुळजाभवानी आहे हे इतकंच नाहीये, तर Nepal मध्ये तुळजाभवानीची 3 मंदिरं सुद्धा आहेत. त्याचं झालं असं की काही वर्षांनी नेपाळच्या राजाने साम्राज्य विस्तार केला. यावेळी या घराण्याचे 3 भाग पडले. भक्तपूर, Kathmandu आणि पाटण अशा 3 राजधान्या तयार झाल्या. त्यानंतर इसवी सन 1567 साली महेंद्र मल्ल राजाने Kathmandu मध्ये, तर 1667 साली श्रीनिवास मल्लने भक्तपूर आणि 1726 साली विष्णू मल्लाने पाटण अशा ठिकाणी तुळजाभवानीची भव्य दिव्य मंदिरं बांधली. मल्ल राजाने बांधलेली तुळजाभवानीची ही मंदिरं नेवारी बांधकाम शैलीमध्ये बांधण्यात आली असून ती एक स्थापत्य कलेचा आदर्श समजली जातात.
दरम्यान या मंदिराच्या बाजूलाच राजाचा भव्य राजवाडा बांधलेला आहे. या मंदिर परिसराला दरबार चौक असं म्हटलं जातं. त्यानंतर जवळपास 2008 पर्यंत Nepal मध्ये राजेशाहीच होती. या दरम्यान Nepal मध्ये मल्ल, शहा आणि राजपूत या घराण्यांनी आपला राज्यकारभार केला. विशेष म्हणजे ही तीनही घराणी मूळची हिंदुस्थानातली आहेत. या राजघराण्यांसोबतच Nepal मधील संपूर्ण समाज हिंदू असल्याने जगातील एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून Nepal ची ओळख होती. दरम्यान Nepal वर राज्यकारभार करणारं राजघराणं कुठलंही असलं तरी देगू Taleju bhavani ही त्यांची कुलदेवता असल्याने संपूर्ण Nepal ची कुलदेवता म्हणून तुळजाभवानीला सन्मान प्राप्त झाला. हजारो वर्षांपासून Nepal ने आपली ही परंपरा जपली असून आजही अगदी tuljapur प्रमाणेच त्या ठिकाणच्या देवीच्या प्रथा परंपरा, पूजा अर्चा आणि विधी थाटामाटात साजरे केले जातात. आता ज्या प्रकारे तुळजापुरातील सेवेकरांना 16 सेवेकरी म्हटलं जातं, त्याप्रमाणेच Nepal मध्ये पुजाऱ्यांना सोलकास्ट असं म्हणतात. हे पुजारी सुद्धा शेकडो वर्षांपूर्वी महाराष्ट्रातून Nepal ला गेलेत असं सांगितलं जातं. आता ही संपूर्ण गोष्ट लक्षात घेतल्यानंतर Nepal च्या राजाची देवी ही तिथल्या प्रजेची सुद्धा आराध्य देवता बनली आहे, यात काही नवल वाटण्याचं कारणच नाही. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.